नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीचे वारे आता वेगाने वाहू लागले असून आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत सुरू झाली आहे. सव्वीस एप्रिलपासून तर तीन मेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत असून अर्ज घेण्यासाठी आता इच्छुक जिल्हाधिकारी कार्यालयात गर्दी करू लागले आहे. महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाली असून महायुतीकडून अद्याप उमेदवार घोषित करण्यात आलेला नाही. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून इच्छुक असलेले मंत्री छगन भुजबळ यांनी अचानक निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यानं महायुतीकडून नेमका उमेदवार कोण अशी चर्चा होऊ लागली आहे. त्यातच आज भुजबळांचे एकनिष्ठ समर्थक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी आज उमेदवारी अर्ज घेतला आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी दिलीप खैरे यांच्यासाठी अर्ज घेतल्याचं प्रसारमाध्यमांना सांगितलंय.
आमचे मोठे बंधू दिलीप जगन्नाथ खैरे, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, यांच्यासाठी आम्ही आज नाशिक लोकसभेचा अर्ज घेतलेला आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही हा फॉर्म घेतलेला आहे. पुढच्या एक दोन दिवसामध्ये फॉर्म फिलअप करून, मी त्याच्यावर काही जास्त भाष्य करत नाही, पण लवकरच आम्ही हा फॉर्म हे करून आणि सोमवारी किंवा मंगळवारी फॉर्म हे करणार, भरणार आहे.
सध्याची जी अ, राजकीय परिस्थिती आहे, या पार्श्वभूमीवर बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं पडलं की आपण अर्ज घेतला पाहिजे, त्यामुळे आम्ही आज अर्ज घेतलेला आहे. पुढील दिशा आदरणीय भुजबळ साहेबांशी चर्चा करून आम्ही त्याचा निर्णय घेऊ आणि भुजबळ साहेब सांगतील त्याप्रमाणे पुढचा निर्णय घेण्यात येईल. काल अ, राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली, त्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने ठराव सुद्धा केला. त्या अगोदर दोन दिवस अगोदर समता परिषदेची बैठक झाली, त्यांनी ठराव केला की भुजबळ साहेबांनी या निवडणुकीतून निवडणूक लढवावी आणि तो त्यांनी जो निर्णय घेतलाय तो माघार घ्यावा, अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पुढील निर्णय जो काही भुजबळ साहेब घेतील तो आम्हा सर्वांना मान्य असेल. नाही, त्यावेळेला नव्हतं ठरलं, परंतु त्यानंतर काही कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाल्या आणि त्यानंतर मग उमेदवारी अर्ज घेण्याचं ठरलं आणि उमेदवारी अर्ज तसाही आजपासून मिळणार होता, त्यामुळं आम्ही आज उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. पुढची चर्चा भुजबळ साहेबांशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी उमेदवारी जाहीर करूनही नाशिकच्या जागेवर महायुतीचा तिढा न सुटल्यानं आठ दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी मुंबई येथे पत्रकार परिषद घेऊन आपण माघार घेतलं असल्याचं सांगितलं होतं. त्यातच आता पूर्वीपासून भुजबळांचे कट्टर निष्ठावंत समर्थक म्हणून समजले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी उमेदवारी अर्ज घेतल्यानं अनेक राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. निवडणुकीतून छगन भुजबळ यांनी माघार घेतली असून अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसने नाशिक लोकसभा मतदारसंघावर दावा सोडलेला नसल्यानं उमेदवारी अर्ज खरेदी केलेल्या दिलीप खैरे यांची उमेदवारी दोन दिवसात जाहीर होते की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे ऐनवेळी महायुतीकडून नाशिकच्या जागेवर दिलीप खैरे यांचीही उमेदवारी जाहीर होऊ शकते असा आशावाद राष्ट्रवादी काँग्रेसनं व्यक्त केला आहे. उमेश अवनकर, Disha News, Nashik.